नमस्कार मंडळी, कापसामध्ये पायरीथायबॅक सोडियम म्हणजे हेक किंवा हिटवीड किंवा तत्सम आपण जे निवडक तणनाशकं वापरतो उगवण पश्चात किंवा उगवणपूर्व, उगवण पश्चात तणनाशक वापरल्यानंतर कापसाला थोडासा तणनाशकाचा शॉक लागतो, थोडीशी वाढ थांबते, थोडासा पिवळसर कापूस पडू शकतो. आणि हे सगळं टाळण्यासाठी काही शेतकरी त्यात युरिया टाकतात, काही वेगवेगळे घटक टाकतात. तर याच्यासाठी सगळ्यात सेफ तणनाशकासोबत तणनाशकाचा शॉक पिकाला लागू नये यासाठी कापसामध्ये कापसाच्या तणनाशकासोबत शॉकअप हे एक संजीवक चाळीस ते पन्नास मिली प्रतिपंप जर वापरलं तर कापसाचा शॉक हा कमी होतो, कापसाला शॉक लागत नाही. हे शॉकअप आपण इतर निवडक तणनाशकांसोबत सुद्धा वापरू शकतो, ते सेफ आहे, तणनाशकासोबत मिसळायला कम्फर्टेबल आहे. त्यामुळं सोयाबीनच्या तणनाशकासोबत, कापसाच्या तणनाशकासोबत किंवा मक्याच्या उगवण पश्चात तणनाशकांसोबत शॉकअप नावाचं संजीवक आपण वापरलं तर पिकाला बसणारा तणनाशकाचा शॉक कमी करण्याचं काम हे शॉकअप नावाचं संजीवक करते. धन्यवाद.